नमस्कार, मी Vinayak Sawant. आज आपणासमोर येण्याचं कारण म्हणजे की आपण आदरणीय पंतप्रधानजी यांना एक निवेदन दिलं होतं आणि त्यामध्ये असं नमूद केलं होतं की संबंधित विभागाकडून कुठल्याही प्रकारची दखल घेतली नाही तर आपण जंतर मंतर दिल्ली येथे अन्नत्याग आंदोलन करणार होतो, असं आपण त्यामध्ये नमूद केलं होतं आणि ते आंदोलन 10 नोव्हेंबर 2025 रोजी सुरू करणार अशा पद्धतीचं पत्र आपण 60 दिवस अगोदर आदरणीय पंतप्रधानजी यांना दिलं होतं. त्यानंतर आदरणीय पंतप्रधानजी यांच्या कार्यालयाकडून महाराष्ट्र शासनाचे सामान्य प्रशासन विभागाला ते पुढं पाठवण्यात आलं. त्यानंतर महाराष्ट्र शासनाचा जो विभाग आहे तो कोणता विभाग आहे त्या संदर्भात आपण आज बोलणार आहे. तो आहे मुद्दा नंबर आपला 8 आणि ह्या विभागासंबंधित 3 मुद्दे आहेत आणि त्या 2 मुद्द्याची आपण अगोदरच चर्चा केलेली आहे. तो विभाग आहे जो राशन दुकानातून लोकांना धान्य दिलं जातं मोफत, जे आता चालू आहे त्या संदर्भात आहे. म्हणजेच तो विभाग आहे महाराष्ट्र शासनाचा अन्न नागरी पुरवठा व ग्राहक संरक्षण विभाग. तर ह्या विभागातले 3 विषय आपण घेतलेले आहेत. त्यामध्ये सोलापूर जिल्ह्यातील हे विषय आहेत आणि त्या संदर्भात माननीय जिल्हाधिकारी सोलापूर यांना अंतिम अहवाल सादर करण्याच्या सूचनासुद्धा विभागीय आयुक्तांनी दिलेल्या आहेत. तर त्यामध्ये जो आठवा मुद्दा आपण आज घेणार आहे त्याच्या अगोदरचे 2 मुद्दे पण ह्यामध्ये मी ॲड करतो, तुमच्या लक्षात येईल की तो विषय होता पहिला म्हणजे आपला 6 नंबरचा जो मुद्दा होता तो मुद्दा होता की जे गोरगरीब लोक आहेत त्या लोकांना धान्य रेशन कार्ड आहे, अनेक वर्षापासून त्यांच्याकडे रेशन कार्ड आहे, ते वंचित आहेत, गरीब आहेत, गोरगरीब आहेत, कष्ट करून खातात, परंतु अशा लोकांना अजूनपर्यंत धान्य दिलं जात नाही किंवा त्यांना राष्ट्रीय अन्न सुरक्षा यादीमध्ये घेतलं जात नाही, त्यांच्यासाठी लढाई. तर ह्यामध्ये काही अधिकारी असतील, मग ते पुरवठा निरीक्षक असेल, पुरवठा अधिकारी असतील, तहसील कार्यालय असेल, यांच्याकडून जाणून बुजून अशा लोकांना वंचित ठेवण्याचं काम केलं आणि गोरगरीब लोक तिथपर्यंत जाऊ शकत नाही, त्यामुळं त्या लोकांना कशा पद्धतीनं त्या अन्नधान्यापासून वंचित ठेवण्याचा प्रकार घडलेला आहे या संदर्भात आपण पत्रव्यवहार केलेला आहे आणि सतत करत आहे. तो मुद्दा होता आपला 6 नंबरचा. त्यासाठी अगोदरचा व्हिडिओ तुम्ही बघू शकता 6 नंबर मुद्द्याचा. त्यानंतर 7 मध्ये आपण म्हणलं होतं की तहसील कार्यालयातून जे धान्य, तहसील कार्यालयामार्फत जे धान्य वाटप केली जाते तालुक्यामध्ये, पुरवठा अधिकारी असतील, पुरवठा निरीक्षक असतील, आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ज्या गोदामामध्ये धान्य आणलं जातं तिथून त्या त्या ठिकाणी वापरलं जातं, तर तेथील जी गोदामपाल आहेत त्यांच्याकडून धान्याचा अपहार होत आहे, म्हणजे तिथून धान्य चोरून इतर ठिकाणी विकलं जात आहे. अशा पद्धतीची काही बाबीसुद्धा आपल्यासमोर आल्या होत्या. त्या संदर्भात सुद्धा आपण माननीय जिल्हा पुरवठा अधिकाऱ्यांना सूचित केलेला आहे लेखी स्वरूपात.
आणि अशा पद्धतीने अनेक पुरावे आपल्याजवळ असतानासुद्धा ते त्यांच्याजवळ सादर करण्यासाठी आपण त्यांना विनंती केली असताना आपल्याला टाळाटाळ केली जाते. अशा पद्धतीचे तो आपला 7 नंबरचा मुद्दा होता. आज आपण 8 नंबरच्या मुद्द्यामध्ये रेशन दुकानदार, हे रेशन दुकानदाराकडून कुठल्याही प्रकारचं जे शासकीय नियम आहेत त्या शासकीय नियमाचं पालन केलं जात नाही, या संदर्भात आपण पत्रव्यवहार केले होते. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ह्यामध्ये एखाद्या लोकांनी तक्रार जर केली की आमच्या इथं पावती दिली जात नाही, धान्य कमी दिलं जातं किंवा नियमानुसार धान्य वाटप केलं जात नाही, अशा तक्रार तिथल्या स्थानिक नागरिकांनी, ग्राहकांनी किंवा इतर सामाजिक कार्यकर्त्यांनी किंवा राजकीय कार्यकर्त्यांनी किंवा इतर कुणीही दिली गावातील नागरिकांनी, तर त्यावरती जे पुरवठा निरीक्षक असतील किंवा पुरवठा अधिकारी किंवा तहसीलदार यांचा जो अहवाल तयार केला तो खोटा तयार केला जातो. अशा पद्धतीची अनेक समोर घटना आपल्यासमोर आलेल्या आहेत. तर त्या संदर्भात रेशन दुकानदाराला त्या पद्धतीनं सूचना देऊन त्यांच्यावर कारवाई केली पाहिजे. अशा पद्धतीची चुकीचे रिपोर्ट तयार करण्यासाठी सहकार्य करतात त्या अधिकाऱ्यांना सुद्धा त्या रेशन दुकानावर सुद्धा कारवाई झाली पाहिजे, अशा पद्धतीची आपली मागणी आहे. तर या संदर्भात आता आदरणीय जिल्हाधिकारी साहेब काय निर्णय घेतात, काय त्याच्यावर त्यांचा अहवाल येतो, हे फक्त आता बघण्यासाठी आहे. पण ह्या तुम्हाला एक अजून एक महत्त्वाचं सांगायचं आहे की तहसील कार्यालय माळशिरस यांच्याकडून या संदर्भात राशन दुकानदार म्हणजे रेशन दुकानदार आहेत या संदर्भात त्यांनी एक अतिशय महत्त्वाचा निर्णय घेतला. तो म्हणजे असा की त्या सदर रेशन दुकानदाराला त्यांनी तसे पत्र दिलं की तुम्ही तात्काळ जे नियमानुसार आहेत ते नियम आहेत काय 13-14 नियम त्यांना लागू केलेले आहेत राशन दुकानदाराला, त्या संदर्भात त्यांनी तात्काळ निर्णय घ्यावा अशा पद्धतीचं त्यांच्याकडे दिलेलं आहे. आपला काय मुद्दा होता तो तुम्हाला सांगतो. सोलापुर जिले में गरीब परिवारों को राशन उपलब्ध कराने वाले दुकानदार सरकारी नियमों का पालन नहीं कर रहे हैं. इस संबंध में कई सबूत पेश करने के बावजूद वे जानबूझकर झूठी रिपोर्ट तैयार करके लोगों को गुमराह कर रहे हैं. यह बहुत गंभीर मामला है. इस संबंध में कदम उठाए जाने की आवश्यकता है, लेकिन शिकायत करने के बावजूद अभी तक कोई कार्रवाई नहीं की गई. अशा पद्धतीचा मुद्दा होता आपला त्यामध्ये. म्हणून रेशन दुकानदार यांच्याकडून नियमाचं पालन होत नाही आणि ह्यामध्ये विशेष म्हणजे कलेक्टर असतील, प्रांत असतील किंवा तहसीलदार असतील यांच्याकडून संबंधित रेशन दुकानदाराला नोटिफिकेशन, परिपत्रक, आदेश देण्यात आलेले आहे, तरीसुद्धा त्यांच्याकडे पालन होत नाही. म्हणून आता आपण स्वतः ते आदेश त्या रेशन दुकानदाराला जाऊन देणार भेट की तुम्ही अशा पद्धतीनं नियमावली करा. त्याच पद्धतीनं जे जागरूक नागरिक आहेत त्या जागरूक नागरिकांना इतर लोकांना जागरूक करण्यासाठी आपण प्रोत्साहन देणार आणि आम्ही स्वतः त्या प्रत्येक गावामध्ये त्या पद्धतीचं जनजागृती करण्याचा प्रयत्न करणार आणि प्रसार करणार. त्यामध्ये जी काय ही सुरुवात आम्ही माळशिरस तालुक्यामध्ये करत आहे आणि ज्या पद्धतीने माळशिरस तालुक्यामध्ये आम्ही ज्या पद्धतीने करणार आहोत त्याच पद्धतीने इतर तालुक्यामधील सामाजिक कार्यकर्ते असतील, इतर जे काय लोकहिताची म्हणजे लोकहिताचा विचार करणारे लोक असतील अशा लोकांनी सुद्धा या पुढे येऊन ह्या यंत्रणेमध्ये ह्या चळवळीमध्ये सहभागी झालं पाहिजे. तर काय असणार आहे आपलं, जे तहसीलदार यांनी, माननीय तहसीलदार यांनी जे आदेश परिपत्रक रेशन दुकानदारांना दिलेलं आहे पुरवठा विभागामार्फत तहसीलदार माळशिरस यांच्या कार्यालयातून, तर ते त्याचं जाणीव त्या दुकानदाराला व्हावी आणि ग्राहकांना त्याची माहिती व्हावी आणि त्यातून हा जो भ्रष्टाचार चालतो, जे काय दुकानदार संबंधित अधिकारी यांना, गोदामपाल यांना हाताला धरून जो काय भ्रष्टाचार करतात तो समोर येण्यासाठी आपल्याला सर्वांनी एकत्र लढलं पाहिजे आणि त्यासाठी ही मोहीम आपण सोमवारपासून म्हणजे उद्यापासून आपण ते चालू करणार आहे. तर ते जी काय आपल्याला त्यांनी पत्रक दिलेलं आहे ते पत्रकसुद्धा मी अगोदरच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवलेलं आहे. ते परिपत्रक शासनाने म्हणजे तहसीलदार साहेबांनी दुकानदारांना सर्व दुकानदार माळशिरस तालुक्याचे आदेश दिलेले आहेत आणि त्या संदर्भात आपण हे काम करणार आहे. त्यामुळं सर्व नागरिकांना माझी विनंती आहे की आपण सुद्धा ह्या चळवळीमध्ये सहभागी झाले पाहिजे. माझा व्हॉट्सअप नंबर घ्या, त्या व्हॉट्सअपला तुम्ही व्हॉट्सअप करा आणि तुम्ही ज्या गावामध्ये असाल तालुक्यातील माळशिरस, त्या गावामध्ये तुम्ही त्या जनजागृती करण्यामध्ये तुम्ही सहभाग घेणार आहात अशा पद्धतीने मला व्हॉट्सअप करा. माझा व्हॉट्सअप नंबर घ्या 9403874885. पुन्हा एकदा सांगतो 9403874885 याला तुम्ही व्हॉट्सअप करा की तुम्ही ह्या गावातील आहात आणि तुम्ही त्या गावामध्ये जनजागृती करण्यासाठी तुम्ही तयार आहात अशा पद्धतीचा मला मेसेज करा. तुम्हाला कॉल केला जाईल, त्या संदर्भात तुम्हाला व्यवस्थित माहिती दिली जाईल आणि त्यानंतर ते आपली पुढची चळवळ आपण चालू करू. माळशिरस तालुक्यातील सर्व नागरिकांसाठी ही सूचना आहे, लक्षात घ्या. त्याचबरोबर रेशन दुकानदार यांना माझी नम्र विनंती आहे, माझी तुम्हाला हात जोडून विनंती आहे की आपण शासनाने दिलेल्या नियमाचं पालन तात्काळ सुरू करावं, अन्यथा परत जर आम्ही तुमच्या त्या सूचनाचं तहसीलदार कार्यालयाने सूचना दिलेल्याचं पालन करत नसाल तर आम्हाला तुमच्या विरुद्ध लेखी तक्रार संबंधित तहसीलदार साहेबांना देण्याशिवाय पर्याय राहणार नाही आणि त्यानंतर जे काय होईल त्याला तुम्ही जबाबदार राहता. त्यामुळे माझी तुम्हाला सुद्धा हात जोडून विनंती आहे की ही जनजागृती करत असताना जर कुठल्याही प्रकारचं तुमच्यावरती कुठल्याही प्रकारची कारवाई झाली तर ह्याला आम्ही जबाबदार नसणार आहे, ह्याला पूर्णपणे तुम्ही स्वतः जबाबदार असणार आहेत हे त्या माध्यमातून सांगतो. त्यामुळे पुन्हा एकदा हात जोडून विनंती आहे की आपण शासकीय नियमाने तुम्हाला जे परिपत्रकानुसार आदेश दिलेले आहे शासनाने, तहसीलदार साहेबांनी तुम्हाला पत्र दिलेलं आहे स्वतः, प्रत्येक रेशन दुकानदाराला लेखी पत्र आहे, त्या आदेशाचं पालन जर नाही केलं तर तुमच्यावर शासकीय नियमानुसार कारवाई केली जाईल अशा पद्धतीचं पत्र ते आदेश आहेत आणि ते आदेश आपण तक्रार दिल्यानंतर दिलेले आहेत. त्यामुळे आपली तक्रार आणि ते आदेश अशा पद्धतीचं एक पत्र आम्ही तुम्हाला सुद्धा देण्याचा प्रयत्न करू, जेणेकरून तुम्हाला सुद्धा माहिती नसेल, तुमच्यापाशी ते परिपत्र पोहोचलं नसेल तर तुम्ही तहसीलदार साहेबांच्या कार्यालयामध्ये पुरवठा विभाग आहे त्या कार्यालयाशी आपण संपर्क साधा आणि ते परिपत्रक घ्या, सूचनाचे आदेश घ्या आणि त्या नियमानुसार तुमच्या दुकानामध्ये तुम्ही नियमावली तयार केलेली आहे त्या पद्धतीनं तुमचं वर्तणूक आणि तुमची जबाबदारी तुम्ही कर्तव्य पार करा, अन्यथा जे होणाऱ्या कारवाईला तुम्ही सर्वस्वी जबाबदार असाल. कारण ही चळवळ आता आम्ही चालू केलेली आहे, तालुक्यामध्ये प्रत्येक गावामध्ये आम्ही त्या पद्धतीनं हे जनजागृती आम्ही करणार आहे. ओके, जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.